सिंदफळ गावचं आराध्य दैवत मुदगलेश्वरांसमोर नतमस्तक होऊन तुळजापूर विधानसभा क्षेत्रातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारासाठी आज सिंदफळमध्ये उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, मला वाटतं राणादादाचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत केलं पाहिजे. सरपंच, निधीचे आकडे जर बघितले तर पस्तीसशे कोटीपर्यंतचा निधी तुमच्या गावात आहे आणि टाळ्या एवढ्या बारक्या, कशा टाळ्या वाजल्या पाहिजेत? बाल्कनीतले तुम्ही उभे आहेत म्हणजे बाल्कनीतले कशा टाळ्या पाहिजेत? का नुसतं असं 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 जोरात टाळ्या वाजविल्या पाहिजेत? का वाजविल्या पाहिजेत? किती किती? सिंदफळ परिसर आणि या परिसरामध्ये ज्या तुळजा भवानीचं वास्तव्य आहे, त्याच्यामुळं तुळजा भवानीसाठी झालेला प्रत्येक पैसा हा सिंदफळसाठी आहे आणि तुळजा भवानीसाठी जे जे केलं जाईल ते सिंदफळसाठी केलं जाईल हे सांगण्यासाठी दादा इथं आलेत. दादा, सिंदफळवासी अतिशय हुशार आहेत. आपल्या पाठीमाग कशात झाड आहे? वटवृक्ष आहे, वडाचं झाड आहे. दादा, पद्मसिंह पाटील असतील किंवा पाटील घराणं असाल, या धाराशिवच्या राजकारणामध्ये वटवृक्ष म्हणून कार्यरत असणारा जर घराणं कोणचं आहे तर ते राणा जगजितसिंह पाटील साहेबाचं आहे. त्याच्यामुळं ज्याप्रमाणे वट सगळ्याला सामावून घेतो, आधार देतो, त्याच पद्धतीनं तुळजापूर विधानसभेमध्ये विधानसभा मतदारसंघात शेवटचं गाव मुळेवाडी असल किंवा ते गवळेवाडी असल, इथपर्यंत प्रत्येक गाव डोळ्यासमोर ठेवून मागील पाच वर्षात दादा कार्यरत आहेत. तुम्ही आता सांगत होतात सरपंच की पशुवैद्यकीय इमारतीसाठी अडतीस लाख रुपये, पंच्याण्णव शून्य पाच ची चार कामं, पंचवीस पंधरा मध्ये तीन कामं, मुदगलेश्वर कुस्ती आखाड्यासाठी दहा लाख रुपये, मुदगलेश्वरच्या चेंजिंग रूम साठी आठ लाख रुपये, माळी समाजाच्या स्मशानभूमीसाठी पैसे, आमदार निधीमध्ये दहा लाख रुपये, राम मंदिराच्या बांधकामासाठी पंचवीस पंधरा मधनं दहा लाख रुपये, मुदगलेश्वर ते शिराढोण रस्त्यासाठी साडेसहा कोटी रुपये. आणि याच्यापेक्षाही मोठं काम, सतत बायपासला अपघात होत होते, अपघात झाला की धस्स व्हायचा. त्या बायपासवर ओव्हरब्रिज करण्यासाठी वीस कोटी रुपयापेक्षाही जास्त निधी आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबाच्या माध्यमातून दिलाय. मला वाटतं सातत्यानं आपल्या भागाचा विकास करायचा आहे, चांगली दृष्टी घेऊन जायची आहे, बाकी काही करायचं नाही. मागच्या पंचवीस वर्ष मी या भागात फिरतो, सतत आम्हाला लक्षात यायचं दर इलेक्शनला कृष्णेचं पाणी, कृष्णेचं पाणी, डोळ्यात पाणी यायचं, पण कृष्णेच्या पाण्यासाठी रुपया खर्च होत नव्हता. परंतु मला खात्री आणि विश्वासानं सांगतो, दादा त्यांच्या भाषणात सांगतील, परंतु डिसेंबरच्या आत कृष्णेचं पाणी आपल्या रामदऱ्यात आल्याशिवाय राहणार नाही, सिंदफळच्या तळावात आल्याशिवाय राहणार नाही. का? हे काम करणारं सरकार आहे, हे सरकार काम करणारं सरकार आहे. आणि आपला नेता राणा दादा कष्ट करणारा नेता आहे, प्रगती करणारा नेता आहे, विकासाला गती देणारा नेता आहे. मागच्या अडीच वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीचा उमेदवार आता समोरून उभा आहे. दहा वर्ष तुमच्याकडे जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीला एक दोन तीन प्रश्न विचारा, दहा वर्षात जिल्हा परिषदच्या किती निधी आपल्या गावात आला, किद्दा तुम्ही आमच्या गावात आलात, किती काय काय केलंय, जाऊ द्या, ते पण बोलत नाही. पण मागच्या अडीच वर्षात जेव्हा महाराष्ट्रात ठाकरे सरकार होतं तेव्हा ठाकरे सरकारकडून कृष्णा खोरेला एक रुपयाचा एक पैक्याचा सुद्धा तुम्ही निधी आणला नाही, रस्त्यासाठी आणला नाही, कशासाठी आणला नाही. मग अडीच वर्षात तुम्ही काय केलं? साध्या जेव्हा माझ्या आवाज ऐकत असलेला माय माऊलीनो, माझ्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीनो, दीड दीड हजार रुपये तुम्हाला महिन्याला देतो म्हणल्यावर साडेसात हजार रुपये या वर्षी दिपावळीत आले. त्यावेळेस खटाखट खटाखट वाला माणूस म्हणतो माझं सरकार आल्यावर तीन हजार रुपये देतो. बोलायचाच भात आणि बोलायचीच कडी. मग मागच्या अडीच वर्षात द्यायचं, दिले का अडीच हजार? अडीच वर्षात पैसे दिले? पाच पैसे दिले नाहीत. मी या निमित्तानं सिंदफळ गाव गावातल्या समस्त नागरिकांना माझा आवाज ऐकत असलेला मामाऊलीला विनंती करायला आलोय, एक चांगलं नेतृत्व तुमच्या भागातलं नेतृत्व करणारे आदरणीय राणादादा आहेत. या राणादादाला साथ द्या, विकासाला साथ द्या. राणादादा तुमच्याकडे मतदान मागण्यासाठी आले नाहीत, आपला विकास करण्यासाठी सागडं घालायला आलेत. चला, साथ राणादादाला साथ म्हणजे विकासाला साथ आहे, राणादादाला साथ म्हणजे प्रगतीला साथ आहे. आपल्या भागाचा विकास करण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला कमळासमोरील बटन दाबून राणादादाला ऐतिहासिक मतदान करा, ऐतिहासिक विजय त्यांचा नि- त्यांचा द्या, एवढ्याच या निमित्तानं विनंती करतो. आणि तेवीस तारखेचा गुलाल या मुदगलेश्वरच्या परिसरातनं आपण जल्लोषात साजरा करू.